विधानसभा निवडणुकीमध्ये जर स्वतः jayant patil Alibag Murud मतदारसंघातून उतरले कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तर कशी लढत होईल ते?
एकतर्फी लढत होईल अशासाठी, कारण जयंत पाटलाचा एकंदर कार्यप्रणाली बघितली तर सर्वसामान्य माणूस कधी स्वीकारणार नाही आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य एक कार्यकर्ता लोकांनी स्वीकारला आणि कामास्वरूपात खऱ्या अर्थाने मी प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आज आपण बघितलं असेल की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार हजारो कोटीची कामं चालू आहेत. किंबहुना रेवस करंजा ब्रिज असेल, साळाव ब्रिज असेल किंवा आगरदांडा ब्रिज असेल किंवा मुरुड रस्ता असेल किंवा इतर सगळे रस्त्यांची अवस्था अतिशय सुंदररित्या आहे आणि कार्यकर्त्यांची फळी खूप छान असल्यामुळे मला कुठे असं वाटत नाही. मुळात महायुतीकडे तटकरे साहेबांसारखं आता खासदार झालेत आमचे, त्यांचं एवढा वर्षाचा कार्यप्रवास आहे आणि जनमानसामधला नेता आहे, त्यांचाही आशीर्वाद माझ्या पाठी आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते माझ्याबरोबरती आहेत आणि आमच्या पक्षाचे एकंदर आमची कार्यकर्त्यांची संच फळी बघितली तर सर्वाधिक आहे. त्याच्यामुळे jayant patil उभा राहो आणि कोणी राहो मला काय फरक पडत नाही, कारण माझ्या कामास्वरूपात लोकं मला योगदान निश्चित देतील. आणि तुमचा जो प्रश्न आहे की कार्यकर्त्याचा आग्रह जयंत पाटलांना उभा करायचा असावा, तर एकदा शेवटची त्याने ही जादू करून बघावी.
शेतकरी कामगार पक्षाचे jayant patil जे आहेत ते विधान परिषदेमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि एकूणच त्यांनी आता पुन्हा एकदा यलगार पुकारलाय असं म्हणता येईल. लाल बावट्याची शपथ घेत त्यांनी या ठिकाणी मोठं शक्तिप्रदर्शन देखील काल केलं. काय सांगाल, शेकापची ताकद भविष्यामध्ये अधिक वाढेल? विधान परिषद निवडणुकीमध्ये कसं प्रस्थ असेल, काय आपल्याला वाटतं एकूणच?
मला माहीतच नाही काल मेळाव्यामध्ये त्यांनी काय भाष्य केलं ते, पण एकंदर शेका पक्षाचा अंत आला असं मी निश्चित सांगेन की आत्तापर्यंत कैलासवासी दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील, यांची कार्यप्रणाली लोक सर्वसामान्य माणसाला निश्चित भावणारी होती. पण त्यांच्यानंतरची पिढी जी आहे, मीनाक्षीताई नंतर आता jayant patil असतील किंवा पंडित पाटील असतील किंवा त्यांचे खालचे वारस असतील, हे जनमानसामध्ये खरं त्यांची क्रेज संपलेली आहे. आपण बघितलं की आत्ताच काल परवा झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये मी तर आदल्या दिवशीच मीडिया बाईट केलं होतं किंवा पत्रकारांना सांगितलं होतं, मला प्रश्न विचारला होता की बारापैकी कोणाचा बळी जाईल, तर मी प्र अगदीच सांगितलं की जयंत पाटलाचा बळी जाईल. याचं कारण असं होतं की आज त्यांच्या पक्षाची महाराष्ट्रात ताकद संपलेली आहे. कुठेच त्यांचा आमदार नाही आहे, एक आमदार आहे शिंदे, त्यांचंही मत मला वाटतं परिवर्तन झालेलं दिसतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक न लढणं हे योग्यतेचा निर्णय होता, कारण त्यांना लोकांनी किंबहुना शासनाकडे संधी मिळाली तीन ते चार वेळा. ही निवडणूक एकंदर संख्यावर बघताना लढायला नाही पाहिजे होती, पण त्यांचा नेहमीचा स्वभाव, कारण आत्तापर्यंत सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी सगळ्याच चुका केल्यात आणि त्यातली एक एक परवाची चूक आहे, त्यांनी इलेक्शन न लढताना सन्मानी राहिले असते. लढले आणि पराभूत झाला, त्यांचा अवमान आहे का त्यांचे जनाधारच नव्हता, मतच नव्हती. खरं त्यांना बारा मतं मिळाली. माझ्या मताप्रमाणे त्यांना त्यांनी केलेली जी काय लक्ष्मी दर्शनची मतं होती ती अकराच होती, तेव्हा त्यांच्याकडे कुठे मतं नव्हतीच. एक मत चुकून पडलं असेल, मला माहीत नाही कसं ते. पण अशा परिस्थितीमध्ये जयंत पाटलाचा कालचा मेळावा झाला तो त्यांच्या कार्यकर्त्यांना मॉरल देण्यासाठी झाला. एकंदर त्यांनी जे भाष्य केलं तर आता एकंदर जे काहीच उरलेलं नाही आहे. जिल्ह्यातली परिस्थिती राजकीय अतिशय भयावह आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हारल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना मेळावा घेऊन उभारी देण्याचं काम केलं. पण ही फेक आहे, कारण कार्यकर्ता सर्वसामान्य कार्यकर्त्याला माहिती आहे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये जयंत पाटलांनी आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त बाहेरच्या कार्यकर्ता कधी बघितलंच नाही आहे. म्हणून असंख्य कार्यकर्ते पक्षाच्या बाहेर निघून माझ्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती आमदार होऊ शकला. त्यानंतर आत्ता झालेला पराभूत आणि झेडपीला तर त्यांचा सपाटा साफ करून टाकेन, कारण याच्याकडे काय उरलेलं नाही आहे. आज जिल्ह्याची राजकीय परिस्थिती बघितली तर सातही आमदार आम्ही महायुतीमध्ये आहोत, दोन्ही खासदार इथे जाऊत आम्ही. त्यामुळे जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती अति सुंदर आहे आणि सरकार किंवा केंद्र सरकारचं काम जनमानसामध्ये प्रामाणिक पोचवण्याचं काम माझ्या सर्वसामान्य पदाधिकारी कार्यालयाने पोचवलं, म्हणून अशा पद्धतीचे बदल हे होत राहतात आणि जयंत पाटलाच्या कालच्या याला आम्ही काय महत्त्व देत नाही.